नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. सासवड येथील गोळीबारातील फरार आरोपीला सासवड पोलिसांनी केले जेरबंद. गुन्हा घडल्यापासून जवळपास चार महिने होता फरार. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे काही महिन्यापूर्वी आईस्क्रीम व्यावसायिक राहुल टिळेकर यांच्यावर गोळीबार झाला होता. यातील फरारी आरोपीला हांडेवाडी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला कोर्टापुढे सादर करण्यात आले असता कोर्टाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिली. परशुराम माने असं त्याचं नाव असून तो कर्नाटकातील गुलबर्गा येथील रहिवासी असल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, सासवड.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. सासवड पोलीस सासवड शहरामध्ये दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन पंधराच्या सुमारास सासवडमधील जे रहिवासी आहेत राहुल नामदेव टिळेकर अ, यांच्यावर गोळीबार झाला होता. गोळीबार होऊन त्यांच्यावर त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आपण सासवड पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस एस सेक्शन एकशे नऊ एक व आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस यानुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण पाच आरोपीला आपण अटक केलेली आहे. त्यापैकी सहावा जो आरोपी आहे तो एक विधी संघर्षित बालक आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण गुन्ह्यातील जो अटक आरोपी होता त्याच्याकडनं दोन पिस्टल, अ, पाच जिवंत राऊंड व एक पुंगळी अशी जप्त केली होती. आज रोजी काल रोजी जो गुन्ह्यातील जो पाहिजे आरोपी होता अं, परशुराम उर्फ परमा कामन्ना माने, मूळ राहणार अ, गुलबर्गा गुलबर्गा कर्नाटक, याच्या आपण शोधात होतो. त्याचं लोकेशन छत्तीसगड यायचं, कधी गुलबर्गा यायचं. त्यावर तांत्रिक तपास करून आपण काल रात्री अ, सासवड पोलिसांची टीमने रात्री दोन वाजता त्याला हांडेवाडी येथून ताब्यात घेतलेलं आहे. सदर आरोपीला आपण कोर्टात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहोत. नमस्कार.